नमस्कार. ड्रायव्हिंग करत असताना आपल्या जीवनामध्ये, driver लोकांच्या आयुष्यामध्ये अपघात हा येत असतो. ड्रायव्हिंग करत असताना जर चुकी नसली तरीही अपघात होण्याची शक्यता 95 ते 97% असते. ड्रायव्हिंग करत असताना लाईफचा विचार, आपल्या फॅमिलीचा विचार कधी driver करतो का? ह्याच गोष्टीवरती आज आपण माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. भरपूर वेळेस काय होतं की driver हा स्वतःचा फक्त विचार करून रोडवरती ड्रायव्हिंग करत असतो, पण त्यांनी कधी पर्सनली स्वतःच्या जीवनामध्ये झाकून कधी बघितलंय का की आपल्यानंतर आपल्या फॅमिलीला किंवा आपल्या लहान मुलांच्याबद्दल कधी विचार त्याच्या मनात कधी आलाय का? कारण की भरपूर वेळा मी सांगत असतो, आपल्याकडे जर पैसे नसतील, आपल्याकडे जर अमाऊंट नसेल तर आपली परिस्थिती कशा पद्धतीने खाली ढासळत जाऊ शकते, काय नंतर परिस्थिती निर्माण होऊ शकते. जर एखाद्या ड्रायव्हरचा term insurance नसेल, जर एखाद्या ड्रायव्हरचा हेल्थ इन्शुरन्स नसेल, जर एखाद्या ड्रायव्हरची लाईफ टाईमची कमाई जर अपघात झाल्यानंतर पूर्ण खर्च करावं लागत असेल तर त्या ड्रायव्हरची परिस्थिती पहिल्यासारखी राहील का? याचा कधी driver विचार करेल का? असा कधी कधी प्रश्न पडत असतो. मी भरपूरदा driver लोकांच्या संदर्भात video बनवत असतो, driver लोकांना माहिती देण्याचं काम करत असतो, पण driver हा कधी स्वतःच्या आयुष्यात उतरून बघणार आहे का की माझ्या आयुष्यात कशा पद्धतीने आपल्या आयुष्यात अपघात जर घडला तर आपण कशा पद्धतीने आपण निस्तारू या गोष्टीला. तर आपल्याकडे दोनच पर्याय उरतात. पहिली गोष्ट अशी की term insurance. Term insurance ह्याच्यासाठी की आपल्या मृत्यूनंतर फॅमिलीच्या खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा भवितव्य त्यांच्या तुमच्या मुलांचं चांगल्या पद्धतीने घडावं म्हणून आपण हा term insurance, लाईफ इन्शुरन्स काढत असतो.
मग मला म्हणायचंय, आपण अपघाताची वाट का बघावी? अपघात झाल्यानंतर आपल्याला जर पैशाची गरज पडली तर आपल्याकडे मेडिक्लेम का नसावं, हेल्थ इन्शुरन्स का नसावं, term insurance का नसावं? जर ह्या अपघातामध्ये, कोणत्याही अपघातामध्ये, मग तो मोटरसायकलचा असो, कारचा असो, ट्रकचा असो या कोणत्या अन्य वाहनांचा असो, तो अपघात कधीही सांगून कोणाच्या जवळ येत नसतो. आयुष्याची वाटचाल करताना दोन गोष्टींचा विचार जरूर करा मित्रांनो, कारण की driver हा जीव जो हातात घेऊन रोडवरती गाडी चालवत असतो, आणि दुसरी गोष्ट की आपल्या फॅमिलीचा पूर्णतः विचार करून आपण life insurance, term insurance, health insurance या अन्य कोणतेही इन्शुरन्स असतील ते आपण पूर्णतः काढून ठेवले पाहिजेत, जेणेकरून आपल्या फॅमिलीसाठी भविष्यात त्याचा फायदा होईल. term insurance हा जो term insurance असतो, कोणत्याही कंपनीचा घ्या, बजाजचा घ्या, टाटाचा घ्या, निवा बुपाचा घ्या या कोणत्या बँकेचा घ्या, तो किती रुपयापासून स्टार्ट होऊ शकतो त्याची शाश्वती मी देऊ शकत नाही. तुम्ही कंपन्यांकडे जावा, तुम्ही बँकेकडे जावा, दुर्घटना विमा असतात, ॲक्सिडेंटली कव्हर विमा असतो, हेल्थ इन्शुरन्स असतात. उद्या जर फॅमिलीच्या साठी आपण विचार करण्याचं जर झालं तर term insurance असो, मृत्यूच्या नंतर आपल्याला फॅमिलीला, आपल्याला तर मिळत नाही पण फॅमिलीला 100% ते पैसे मिळत असतात आणि त्याचा फायदा 100% त्यांच्यासाठी होत असतो. कधीतरी ड्रायव्हरने आपल्या जीवनामध्ये थोडा तरी विचार केला पाहिजे. तुम्ही सिगरेट, बिडी, दारू पीत राहा, कारण की पिणारे व्यक्ती पितच राहणार, किती समजवलं तरी सोडताना सुटणार नाही. म्हणून अशा लोकांना समजूनही फायदा नाही. पण एक वेळेस विचार जरूर करा फॅमिलीसाठी की आपण आपल्या फॅमिलीला शेवट कुठे घेऊन जाणार आहोत, आपल्या फॅमिलीचा आपण विचार करणार आहोत का? विचार करण्याची गोष्ट आहे. ड्रायव्हिंग करत असताना life insurance, term insurance, insurance plan 100% घ्या. तो कोणत्याही कंपनीकडून घ्या. माझं सजेशन असेल तुम्ही कोणत्याही कंपनीकडून जाऊन घ्या, पण life, term insurance, health mediclaim सर्व तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी ठेवा, तुमच्यासाठी ठेवा, जेणेकरून तुम्हाला गरीब राहता येणार नाही, तुमच्या फायदेशीर असेल. तर हा video कसा वाटला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सर्वांपर्यंत पोहोचवा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.